नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अख्खा मसूरची झणझणीत भाजी अशी बघणार आहोत, बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया.
दोन बारीक चिरलेला कांदा, दोन बारीक चिरलेले टोमॅटो, पाच ते सहा हिरव्या मिरचीचे काप, थोडीशी कोथिंबीर, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे आणि अख्खा मसूर भिजवून घेतलेला आहे. एक अर्धी वाटीभर अख्खा मसूर घेतलेला आहे भिजवले. तर एक तासभर आपण हे अख्खा मसूर भिजवायला ठेवलेलं होतं. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तीन माप तेल ओतून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा टाकून घेऊया. कांदा टाकून झालेला आहे. फिरवून घेऊया थोडंसं. तर यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे तेलामध्येच, जेणेकरून आपला कांदा लवकर शिजेल. मिरचीचे काप करून घेतलेले आहेत ते पण टाकून घेऊया तेलामध्येच. फिरवून घेऊया थोडंसं. तर यामध्येच आपल्याला ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे आणि त्याबरोबरच आलं किसून घेतलेलं ते पण टाकून घेऊया. सर्व मिक्स करून घेऊ. कांदा आपल्याला जास्त लालसर पण करायचा नाही. तर यामध्ये आपल्याला धने पावडर टाकायची आहे अर्धा चमचाभर. जाडसर वाटून घेतलेला आहे धने पावडर.
कांदा लसूण फ्राय होत आले की त्यामध्ये टाकायचे आहेत चिरून घेतलेले दोन टोमॅटो. सर्व मिक्स करून घेऊया. थोडीशी हळद टाकून घेऊया. हळद टाकून झालं की तिखट टाकून घेऊया, काळं तिखट. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी तर माझ्या अंदाजानुसार तिखट मीठ टाकलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया.
तर मस्त अशी उकळी येत आलेली आहे आपल्या मसाल्याला. तर यामध्ये आपण भिजवून घेतलेले अख्खा मसूर टाकणार आहोत. कसुरी मेथी थोडीशी टाकून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सर्व मिक्स करून घेऊ. तर यामध्ये पाणी ओतून घेऊया. एक ग्लास भरून आपण पाणी ओतून घेतलेलं आहे. तर एक दहा मिनिट आपण हे उकळायला ठेवूया. तर इथे मस्तपैकी आपल्या अख्खा मसूरला उकळी येत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण यावरती झाकण वगैरे काही लावलेले नाही, तर असंच आपल्याला एक अजून एक पाच मिनिट ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं तेल पण सुटलेलं आहे आपल्या भाजीला. अजून एक पाच मिनिट ठेवूया. तर इथे आपले दहा ते बारा मिनिट झालेले आहेत आणि मस्त अशी आपली अख्खा मसूरची भाजी तयार पण झालेली आहे. तर गॅस बंद करूया,
काढून घेऊया.
तर गॅस बंद करूया आपण. तर इथे मस्तपैकी आपली अख्खा मसूरची भाजी तयार झालेली आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.